हेच राजकारण घाण घ्याय काही आपलं अफवा उठवायच्या वे माझ्या वेळेस उठवल्या होत्या भरपूर उठवल्या होत्या राजकारणाचा एक भाग आहे त्याला उत्तर द्यायला आम्ही तयारी आहे आमची पूर्ण तयारी आमच्याकडे सुद्धा हत्यार आहेत ना मला माहित आहे ना पुढचा पलीकडचा माणूस कसा आहे मी जर बोलायला लागलो का मी दिल्ली पाहिलेली आहे हां मी जर बोला लागलो सगळं घोटाळ होईल सगळ्यांचं पण मला त्या लेवलला जायचं नाही आपण विकासावर बोलू कामावर बोलू कार्यावर बोलू आणि पुढं आम्हाला काय विजन घेऊन जायचं आहे आणि कोल्हापूरचा विकास कसा कसा घडवायचा आहे कोल्हापूरचं नाव हे जगात कसं पोचवता येईल ह्याच्यावर ब बोलण्यासाठी आमचा अजेंडा असणार आहे बाकीचा विरोधक काय करायचं आहे आम्हाला काही घेणं ते नाही आणि विरोधकातल्या लोकसुद्धा काय अफवा उठवत असतील तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांना कुठल्या लेवलचं राजकारण करायचं कर त्यांचा प्रश्न आहे आमचं राजकारण करायचा कर एकच दृष्टिकोन आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचा विकास तो विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो अजूनही झालेला नाही आहे तो विकास कसा करता येईल कोल्हापूरचं नाव खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचं कोल्हापूर म्हणून जी ओळख आहे कर्मभूमी म्हणून शाहू महाराजांची या कोल्हापूरची ओळख आहे हे आपल्याला देशात नाही तर जगाच्या पातळीवर कसं पोहोचवता येईल हा अँगल आमचा ह्या म्हणजे ह्या आम्ही पुढे इलेक्शनला गेलो तर हा असणार थँक यू तुम्ही आल्याबद्दल मी काय तुम्हाला बोललो नव्हतं महाराज सांगतील ना आणि का उभारू नये का उभारू नये हा माझा प्रश्न आहे म्हणजे महाराजांच्या सारखं व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल तर आजपर्यंत त्यांना असं कोणी म्हणू शकत नाही की आमचा त्यांना विरोध आहे मला उलट म्हणतील पण त्यांना केव्हा म्हणू शकत नाही तेन आणि त्यांचे अभ्यासू आहेत त्यांचा प्रचंड म्हणजे म्हणजे प्रचंड त्याला आपण काय म्हणतो म्हणजे वाचण्याची एवढी आवड आहे एवढे अभ्यासू आहेत

म्हणून वय हा फॅक्टर नाही अनुभव हा फॅक्टर आहे आणि अनुभव हा निश्चित महाराजांचा राजकीय अनुभव नसला तरी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व निश्चितपणाने दिल्ली गाजवाल ते आता टप्प्याटप्प्याने आम्ही सांगू तुम्हाला ते कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी असतील काय असतील बऱ्याच गोष्टी अजून राहिलेल्या आहेत क्लिअर होण्याच्या दृष्टिकोनातून एकदा क्लिअर झाले की मला वाटतं की आपण आणि सविस्तर पद्धतीने ते मांडणं हे बरोबर उचित ठरणार नाही एकदा एकदा लाईन क्लिअर झाली सगळं सगळ्या महाविकास आघाडीनी सगळी लाईन क्लिअर करून दिली की मग या सगळ्या ह्याच्यावर आपण चर्चा करू शकतो सविस्तर मी बोलन सुद्धा आणि मी नाही सगळेच बोलते स्वराज्य हे लोकसभेत मला नाही वाटत आता भाग घेण आमची लाईन एकच आहे आणि वैयक्तिक माझी लाईन आहे मी कोल्हापुरात सुद्धा स्वराज्य हा विषय हा स्वराज्य पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली किंवा ती एक्सेप्शनल अपवादात्मक ज्या गोष्टी असतात एक्स्ट्रॉर्डनरी गोष्टी ज्यावेळी करायच्या असतात त्यावेळी ते बाजूला ठेवाव्या लागतात आणि माझ्या जीवनात ही एक्स्ट्रॉर्नरी विषय की आमचे जर महाविकास आघाडीने जर ठरवलं आणि महाराजांनी मान्यता दिली आणि इलेक्शन उभारले तर म्हणून हा सध्या स्वराज्य लोकसभेच्या रिंगणात कुठं आहे आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार ते काय एवढं महत्वाचं नाही ना मी काय कोणा दुसऱ्यांसाठी मागवलो नाहीये माझ्या वडिलांसाठी माग येणं हे म्हणणं सह चुकीचं आहे महाराजांच्या साठी मी काय करू शकतो ह्याच्यावर विचार करायला पाहिजे म्हणून माझ्यासाठी मोठे महाराज हे सर्वच आहेत कोल्हापूरचे छत्रपती आहेत ते अधिपती आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी हा शब्द वापरणं सुद्धा हे मला शोभत नाही आणि माझ्या मनात शोधात असं नाही म्हणून तो माझा एक फोटो जो जो बाहेर आला होता महाराजांचा आणि माझा त्याचा अर्थच तो होता की मुलांचा आणि वडिलांचं प्रेम काय असते जनरली हा पब्लिकमध्ये करायचा नसतो हा फोटो हा घरगुती आमचा तो तो फोटो होता पण मला वाटलं हा मेसेज सगळ्यांना जावा पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना मेसेज जावा की घर किती एक संघ मगाशी बोललो त्यांची इच्छा पूर्ण करायची आमची जबाबदारी आहे आणि लोकांची जो इच्छा आहे ना लोकांची जो इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी जेवढं आमच्या जेवढी ताकद आहे जेवढी क्षमता आहे ही ऑल आउट जाण्याची हीच वेळ आहे ना नाहीतर नुसतं आमचे वडील अधिपती हे म्हणून उपयोग काय हीच वेळ आहे आमची म्हणून त्यामध्ये काही शंकाच नाही म्हणजे मी सुद्धा माझ्या ज्या काय आकांक्षा असतील किंवा माझे जे काय मला वाटत असेल मी जीवनात काय व्हावं हे सगळे सेकंडरी आहेत हे दुय्यम आहेत ह्याच्यासमोर म्हणून महाराजांची इलेक्शन आमच्यासाठी नंबर वन आहे आणि महाराजांना एकदा सगळं ठरलं तर मोठ्या मता कसं निवडून आणायचं ते आमची जबाबदारी राहणार मनात अनेक गोष्टी असतील अनेक गोष्टी असतील जे ते अजून त्यांनी स्पष्ट बोलल्या नसतील आणि मी बोलणं सुद्धा ते बरोबर नाही पण का त्यांनी उतरावं काय ते त्यांनी डोळ्यासमोर त्यांच्या पुढे एक अँगल असणार ते स्वतःच ते क्लिअर करतील की का मला ह्या वयात या वयात म्हणा ह्या ह्यावेळी दोन हजार चोवीसला मी का यावं ही त्यांनी भूमिका घेतली आहे एवढी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे तर त्याच्यामागं काहीतरी दूरदृष्टिकोन असणारच आणि ते ते वेळोवेळी मला वाटते वेळी वेळोवेळी म्हणायच्या वेळ ज्यावेळी ते स्पष्ट बोलतीलच बाबतीत का नाही अजूनही पैलवान येते मारायचे हजार साडेसातशे हजार बैठका मारायचे हे काही नाही एकदा ठरवलं छत्रपतींच्या संपला हे काय काही वयवाही कुठलं काढलं काय त्याचा काय संबंध नाही आणि आम्ही काय आम्ही नाही आम्ही नाही आहोत का आम्ही आहे ना मी आहे मालुजीराजे घरचे आमच्या सेयंत राजे आहेत मालुजीराजेंचे आहेत घरातले सगळे मुलं तयार झालेत आता काय काळजी करायची गरज नाही पवार साहेबांच्या मी काय बोलणार नाही मी नुसतं माझं पूर्ण लाईन कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या रे ला ने। माझी लाईन एक आहे छत्रपती शाहू महाराज बाकी मला कुठलीही लाईन नाही महायुतीच्या नेत्यांची लाईन आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांची नाही माझी लाईन एकच आहे माझे छत्रपती शाहू महाराज विषय क्लोज